नमस्कार भक्तांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बाळूमामा आणि त्यांचा कर्मसिद्धांत, आयुष्य कसे बदलावे याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर भक्तांनो, व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका, पूर्ण बघा. ठीक आहे. तर चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ठीक आहे भक्तांनो, नमस्कार बाळूमामाच्या भक्तांनो, जय बाळूमामा. आजचा हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, तर मनापासून समजून घेण्यासाठी आहे. कारण भक्तांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमचं संपूर्ण जीवन बदलून टाकेल. ठीक आहे. तुम्ही कधी स्वतःला विचारलं आहे का भक्तांनो, तुम्ही कधी स्वतःला विचारलेलं आहे का, माझ्या आयुष्याचं दुःख का जास्त आहे? माझ्याच आयुष्याचं दुःख का जास्त आहे? मी चांगला असून मला त्रास का होतो? काही लोकांना सगळं सहज मिळतं आणि काहींना नुसता संघर्षच का? तर भक्तांनो, या सगळ्याचा प्रश्न उत्तर एका शब्दात दडलेलं आहे, कर्म. आणि या कर्माचं खरं खोल अध्यात्म रहस्य आपल्याला समजावून सांगतात आपले परमपूज्य संत सद्गुरू ब्रह्मांडनायक बाळूमामा सांगतात. लक्षात ठेवा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामा आणि कर्मसिद्धांत या विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी तुम्हाला समजणार आहे, आयुष्य बदलायचं असेल तर नशीब नाही, कर्म बदला. ठीक आहे. तर भक्तांनो, बाळूमामा कोण होते? ठीक आहे भक्तांनो, माझ्या प्रिय भक्तांनो, संत बाळूमामा हे फक्त संत नव्हते, ते चालते बोलते आध्यात्मिक विद्यापीठ होते. त्यांनी कधी मोठ्या प्रवचनांची भाषा वापरली नाही, पण साध्या शब्दात सगळ्या भक्तांना आयुष्याचं गूढ सत्य सांगितलेलं आहे. बाळूमामा सांगायचे, माझ्या मुला, माणसाचं दुःख सुख देव ठरवत नाही, माणूस स्वतःच ठरवतो आपल्या कर्माने. लक्षात ठेवा, तुमचं कर्म चांगलं असेल तर तुम्हाला त्या कर्माचं फळ नक्की मिळत असतं. त्यांचं संपूर्ण जीवन कर्म, भक्ती आणि सेवा या तीन स्तंभावर उभं असतं. ठीक आहे. तर कर्मसिद्धांत नेमकं काय आहे? कर्मसिद्धांत म्हणजे नेमकं काय आहे भक्तांनो? बाळूमामा सांगतात, कर्मसिद्धांत हा काही नवीन शब्द नाही, तो आपला वेद, उपनिषद, गीता यांचा आत्मा आहे. कर्म म्हणजे काय? आपण केलेली प्रत्येक कृती, प्रत्येक विचार, प्रत्येक शब्द, प्रत्येक भावना आपण भक्तांनो फक्त हाताने केलेली कृतीच कर्म नाही, तर मनात आलेला वाईट विचारसुद्धा कर्मच आहे. म्हणून बाळूमामा म्हणतात, मन हेच कर्माचं बीज आहे, लक्षात ठेवा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. कर्माचा नियम जसं पोराला तसं जसं पेरलं तसंच उगवतं भक्तांनो. भक्तांनो कर्माचा नियम आहे. भक्तांनो कर्माचा नियम आहे. भक्तांनो कर्माचा नियम आहे, जसं पेराल तसं उगवतं. हा निसर्गाचा अटळ नियम आहे. काटा पेरला तर गुलाब उगवणार नाही, विष पेरले तर अमृत उगवणार नाही भक्तांनो. त्याचप्रमाणे वाईट कर्म केल्याबद्दल चांगलं फळ कधीच मिळत नाही, लक्षात ठेवा. पण लोक म्हणतात, मी काही वाईट केलं नाही, मग मला त्रास का होतो? याचं उत्तर आपण पुढे बघणारच आहोत. कर्माचे भक्तांनो बाळूमामा सांगतात, कर्माचे तीन प्रकार आहेत. संचित कर्म, पहिला प्रकार आहे तो संचित कर्म. हे आपले मागील जन्मातील साठवलेले कर्म आहे. आपण किती जन्म घेतले, काय केले हे आपल्याला आठवत नाही, पण त्या कर्माचा साठा आपल्याला आत्म्यासोबत असतो आपल्या. दुसरं प्रारब्ध कर्म भक्तांनो, संचित कर्मापैकी जे कर्म या जन्मात भोगायचं ठरलेलं असतं त्याला प्रारब्ध म्हणतात. जन्म कुठे झाला, आई वडील कोण, शरीर कसं, काही अडचणी, हे सगळं प्रारब्धामध्ये येत असतं भक्तांनो. बाळूमामा सांगतात, बाळूमामा म्हणायचे, बाळूमामा सांगत होते, प्रारब्ध बदलता येत नाही, पण त्याला समोर जगण्याची ताकद नक्कीच मिळवता येते. तिसरं कर्म क्रियमान कर्म, हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपण आता जे करतो, आजचे निर्णय, आजचे विचार, हे क्रियमान कर्म आहेत भक्तांनो. आणि हाच तो भाग आहे ज्यामुळे आपलं भविष्य बदलू शकतं भक्तांनो. ठीक आहे, देव शिक्षा देतो का? भक्तांनो लक्ष देऊन ऐका, देव शिक्षा देतो का? तर हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत असतो भक्तांनो. हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो भक्तांनो. बाळूमामा स्पष्ट सांगायचे, देव कधीच शिक्षा देत नाही. म्हणून देव फक्त न्याय करतो. तुम्ही हात आगीत घातला तर भाजत असतो, यात आगीचा काय दोष आहे का? नाही ना. तसंच कर्माचं फळ मिळालं तर देवाला दोष देणं चुकीचं आहे, लक्षात ठेवा. विचार हेच कर्माचे मूळ कारण असतं. बाळूमामा सांगायचे, जसा विचार तसंच जीवन असतं. जर तुमचे विचार सतत द्वेषाचे, मत्सराचे, भीतीचे, तक्रारीचे असतील तर आयुष्यात सुख कसं येणार? भक्तांनो, 90% लोक आपल्या विचारामुळेच दुःखी असतात, लक्षात ठेवा. दुःख का येतं? दुःख म्हणजे शिक्षण आहे. दुःख म्हणजे शिक्षण आहे भक्तांनो. दुःख आपल्याला थांबवायला येत नसतं, ते आपल्याला बदलायला येतं. बाळूमामा सांगायचे, दुःख आलं की पळू नका, त्याला गुरुमाना, लक्षात ठेवा. कर्म सिद्धांत समजून घेण्याची गरज आहे का? भक्तांनो, कर्म सिद्धांत समजून घेण्याची गरज का आहे? कारण जो माणूस कर्म सिद्धांत समजतो तो कधीच देवाला दोष देत बसत नाही, नशिबाला शिव्या देत नाही, लोकांवर राग काढत नाही. तो देवाकडे बघत राहतो आणि स्वतः सुधारतो, लक्षात ठेवा. बाळूमामांचा मंत्र. बाळूमामा नेहमी म्हणायचे, चांगलं कर, चांगलं बोल, चांगलं विचार कर, उरलेलं सगळं आपोआप बदलल. हा साधा वाटणारा मंत्र आयुष्य उलटवू शकतो, लक्षात ठेवा, बदलवू शकतो आयुष्य. भक्तांनो, आज आपण बघितलं आहे बाळूमामा कोण होते, कर्म काय आहे, कर्माचे प्रकार, दुःख आणि कर्म याचा संबंध बघितलेला आहे. तर मागील जन्माचं कर्म कसे परिणाम करतो? काही लोक जन्माचं श्रीमंत असतात, प्रारब्ध पुरुषार्थ यात फरक काय आहे? भक्तांनो, आज आपण अशा प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत, बघणार आहोत. प्रत्येक माणसाच्या मनात असतात त्या प्रश्नाचे उत्तर, लक्षात ठेवा. तर काही लोक जन्मताच श्रीमंत असतात का? काही लोक जन्मापासूनच दुःखी का? मागील जन्माचं कर्म खरंच असतं का? प्रारब्ध बदलता येतो का? मेहनत करूनही यश का मिळत नाही? या सगळ्यांची उत्तरं बाळूमामाच्या कर्मसिद्धांत अतिशय स्पष्टपणे मिळतात, लक्षात ठेवा. मागील जन्माचं कर्म म्हणजे काय? भक्तांनो, आज आपण जे आहोत ते फक्त या जन्माचं फलित नाही. आपला आत्मा अनेक जन्माची प्रवास गाथा घेऊन या जन्मात आलेले आहेत. बाळूमामा सांगायचे, बाळूमामा भक्तांना म्हणायचे, माणूस शरीराने नवीन असतो पण आत्मा फार जुना असतो. भक्तांनो, उदाहरणार्थ सोप्या भाषेत सांगायचे म्हटले तुम्हाला भक्तांनो, समजा मागील जन्मात एखाद्या व्यक्तीने खूप दान केले असेल, लोकांची मदत केली असेल, आई वडिलांची सेवा केलेली असेल, तर त्या कर्माचं फळ या जन्मात मिळतं, लक्षात ठेवा. चांगलं कुटुंब, आर्थिक स्थैर्य, मान सन्मान भक्तांनो, आणि उलट वाईट कर्म केल्यास त्याचं फळही टळत नाही, लक्षात ठेवा. मी काहीच वाईट केलं नाही, मग त्रास का मला? हा सर्वात मोठा प्रश्न भक्ताला पडत असतो. म्हणून भक्तांनो, आपल्याला या जन्माचं सगळं आठवत असतं, आपल्याला या जन्माचं सगळं आठवत असतं, पण मागील जन्माचं काहीच आठवत नाही. बाळूमामा सांगतात भक्तांनो, अरे मुला, आठवण नसली तरी हिशोब हा शिल्लक असतोच. म्हणजेच आज दुःख हे कालचं बी आहे, हे आज उगवलं आहे, लक्षात ठेवा. प्रारब्ध म्हणजे काय? संचित कर्मापैकी जे कर्म या जन्मात भोगायचं ठरलेलं असतं त्याला प्रारब्ध म्हणतात. भक्तांनो, नीट लक्ष द्या. प्रारब्ध म्हणजे काय? संचित कर्मापैकी जे कर्म या जन्मात भोगायचं ठरलेलं असतं त्याला प्रारब्ध म्हणतात, लक्षात ठेवा. प्रारब्ध ठरवत असतं जन्म कुठे होईल, आई वडील कोण असतील, शरीर सदृढ की आजारी, काही ठराविक अडचणी. महत्त्वाची गोष्ट भक्तांनो लक्षात घ्या, बाळूमामा कधीच म्हणाले नाहीत की प्रारब्धामुळे सगळं संपेल. ते म्हणायचे प्रारब्ध भोगावं लागतं, पण त्यावर रडत बसायचं नसतं भक्तांनो. भक्तांनो, मामा म्हणतात पुरुषार्थ म्हणजे काय? भक्तांनो, इथेच खरी खेळी सुरुवात होते. पुरुषार्थ म्हणजे स्वतःचा प्रयत्न, मेहनत, चांगला काम, चांगले कर्म, चांगले विचार. हा पुरुषार्थ आपल्या क्रियमाण कर्मावर अवलंबून असतो. बाळूमामांचा सुविचार भक्तांनो, प्रारब्ध एक भिंत आहे, पण पुरुषार्थ हा एक दार आहे, लक्षात ठेवा. भिंत चढता येत नाही भक्तांनो, भिंत चढता येत नाही, पण दार उघडता येतं. ठीक आहे. मेहनत करूनही यश का मिळत नाही? भक्ताला सुचलेला प्रश्न आहे. मेहनत करून सुद्धा यश का मिळत नाही? भक्तांनो, हा प्रश्न फार खोल आहे.
कधी कधी मेहनत असते, प्रामाणिकपणा असतो, इच्छा असते, पण तरीही यश मिळत नाही. बाळूमामा म्हणायचे, वेळ येईपर्यंत कर्माची परीक्षा चालू असते. कधी कधी आपल्या जुन्या कर्माचा काटा पूर्ण भोगल्याशिवाय नवीन फळ मिळत नसतं. लक्षात ठेवा. कर्म आणि वेळ याचा संबंध काय आहे? मामा सांगतात, कर्माचं फळ ताबडतोब मिळेलच असं नाही. काही कर्माचं फळ लगेच मिळतं, काही कर्माचं फळ उशिरा मिळतं, काही कर्माचं फळ पुढच्या जन्मात मिळत असतं. लक्षात ठेवा भक्तांनो. पण एकही कर्म वाया जात नाही. श्रीमंत आणि गरीब फरक कशामुळे येतो? बाळूमामा म्हणायचे, श्रीमंत पैशात नसते, ती कर्माच्या साठ्यात असते. ज्याने दान केले त्याला धन मिळतं, ज्याने ज्ञान दिलं त्याला बुद्धी मिळते, ज्याने प्रेम दिलं त्याला समाधान मिळते. बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, बाळूमामा सांगतात प्रारब्धाचे उपाय काय आहेत ते सांगतात. हो भक्तांनो, उपाय आहेत. बाळूमामा सांगायचे उपाय: सेवा, दान, जप, संयम, क्षमा. बाळूमामांचा साधा पण प्रभावी उपाय आहे, लक्षात ठेवा हा. रोज सकाळी मनात कुणाचाही राग ठेवू नका, चिडचिड करू नका. हाच मोठा उपाय आहे. भक्ती आणि कर्म यांचा संबंध काय आहे त्याबद्दल मामा सांगतात, फक्त पूजा करून कर्म टळत नाही, पण भक्तीमुळे मन शुद्ध होतं, विचार बदलतात, कर्म चांगली होतात. लक्षात ठेवा. म्हणजेच भक्ती कर्मशुद्धी लक्षात असू द्या. भक्तांनो, आज आपण समजून घेतलं मागील जन्माचं कर्म, प्रारब्ध म्हणजे काय, पुरुषार्थाचं महत्त्व, मेहनत असूनही अडचणी काय येतात भाग भक्तांनो लक्षात ठेवलं पाहिजे. बाळूमामांच्या दृष्टीने दुःखाचं खरं कारण रोग, कर्ज, अपयश काय येते, कर्म शुद्ध कसं करायचं हे मी तुम्हाला तिसऱ्या भागामध्ये म्हणजेच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये बाळूमामाचा जयघोष करा, बाळूमामाच्या नावानं चांगभलं हीच कमेंट करा भक्तांनो. आणि तुम्ही भक्तांनो हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून मी आभारी मानतो, लक्षात ठेवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, चॅनलला शेअर करा. चांगभलं बाळूमामाच्या नावानं चांगभलं.